हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? छान ना? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे इयत्ता सहावी. इयत्ता सहावी मध्ये परीक्षेत किती मार्क्स कमीत कमी आवश्यक असतात, हा सर्वांना हा प्रश्न नक्की असणार. तर हा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत की इयत्ता सहावी मध्ये नवोदय विद्यालयामध्ये किती मार्क्स हे कमीत कमी आपल्याला आणायचे असतात. तर त्याआधी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, कारण ह्या व्हिडिओच्या एंडिंगला मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. त्या टिप्स बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, ज्याच्याने तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवायचे कसे हे तुम्हाला त्यात कळणार आहे. त्याआधी आपण बघून घेणार आहोत नवोदय नवोदय जवाहर नवोदय विद्यालयासाठी अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केलेली आहे आणि ही बॅच ऑनलाईन असणार आहे ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी. आणि तुम्हाला माहितीच आहे विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय जे आहे इयत्ता सहावी व नववी करिता असते. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये ह्या बॅच मध्ये शाळेच्या वेळेनुसार लेक्चर पाहण्याची सुविधा तुम्हाला मिळणार आहे. टेस्ट, ई बुक सिरीज हे मोफत मिळणार आहे व व्हिडिओ डाउनलोडचा ऑप्शन सुद्धा असणार आहे. तुम्ही लेक्चर्स अशा प्रकारच्या डिजिटल बोर्ड वरती लाईव्ह शिकणार आहात व लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहात. तर तसंच तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. आता आपल्या गणेश चतुर्थी निमित्त ऑफर चालू होत्या, त्या ऑफर अजून एक्सटेंड करण्यात आल्या आहे तुमच्यासाठी. तेरा तारखेपर्यंत तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. ही फक्त पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. तर विचार न करता पुढच्या भविष्याचा विचार करून तुम्ही ही बॅच नक्की जॉईन करा, ऍडमिशन घ्या. व त्याबद्दल तुम्हाला काही माहिती मिळवायची असेल तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही माहिती मिळवू शकता व तुमचं ऍडमिशन बुक करू शकता. तर तसंच आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी परीक्षेत पास होण्यासाठी आपल्याला किती कमीत कमी किती मार्क्स पाहिजे. कुठलाही विद्यार्थी जेव्हा एक्झाम द्यायला जातो त्याला ही माहिती असायला पाहिजे किंवा हे प्रश्न प्रत्येकाला पडतात की आपल्याला किती मार्क्स लागतील परीक्षेसाठी. तर त्याबद्दलचा आपला व्हिडिओ होणार आहे, तो आपण बघून घेऊया. तर त्याआधी आपल्याला जाणून घ्यायचं आहे नवोदय परीक्षा म्हणजे काय, थोडक्यात आपण जाणून घेणार आहे. याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवला आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती सुद्धा मी दिलेली आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकतात. व आता आपण थोडक्यामध्ये बघून घेणार आहोत की नवोदय विद्यालय म्हणजे काय असतं? तर बघा मित्रांनो, नवोदय विद्यालय ही भारत सरकारची एक शैक्षणिक योजना आहे, जिचा उद्देश ग्रामीण भागातील हुशार विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देणे आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना शिकायची खूप आवड असते आणि त्यांची एवढी परिस्थिती नसते, तशा विद्यार्थ्यांना हे नवोदय विद्यालयामध्ये दर्जेदार शिक्षण मिळवायचं हा एक प्रयत्न आहे. त्यासाठी हे नवोदय विद्यालय स्टार्ट केलेलं आहे. आणि प्रवेश फक्त सहावी, नववी आणि अकरावी मध्ये दिला जातो. पण आज आपण बोलणार आहोत सहावीच्या परीक्षेबद्दल. ठीक आहे. सहावी मध्ये आपल्याला कमीत कमी किती मार्क्स आपल्याला आणावे लागतील एक्झाम मध्ये, तर आपल्याला प्रवेश मिळणार आहे, त्याबद्दल आपण बघणार आहोत. तर त्याआधी बघू परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे माहित असायला हवं की परीक्षेमध्ये परीक्षेचं स्वरूप कसं असतं, तुम्हाला कुठले सब्जेक्ट असतात, ते मार्क्स कसे असतात, कशा प्रकारे ते त्यांनी सगळं मॅनेज केलेलं असतं, ह्याबद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला माहित असायला हवी. तर त्यामध्ये आहे सहावीचा प्रवेश परीक्षेत तीन मुख्य भाग असतात. म्हणजे ह्याच्यामध्ये तीन मुख्य भाग असतात. यामध्ये आहे मानसिक योग्यता चाचणी म्हणजेच मेंटल एबिलिटी टेस्ट. याच्यामध्ये आहेत फोर्टी क्वेश्चन्स. लक्षात घ्या मित्रांनो, फोर्टी क्वेश्चन्स आहे मेंटल एबिलिटी टेस्ट मध्ये. तसंच दुसरं आहे अंकगणित अरिथमेटिक, याच्यामध्ये ट्वेंटी क्वेश्चन. ओके, भाषामध्ये ट्वेंटी क्वेश्चन. आता तुम्ही याच्यामध्ये बघा, तुम्हाला वेटेज कुठल्या सब्जेक्ट वरती आहे. सर्वात जास्त वेटेज आहे तुम्हाला मेंटल एबिलिटी टेस्ट. तुम्हाला याच्यावरती खूप जास्त लक्ष द्यायचं आहे, ह्या सब्जेक्ट वरती खूप जास्त मेहनत घ्यायची आहे. याच्यामध्ये खूप जास्त मार्क्सचं वेटेज आहे, म्हणजे खूप जास्त क्वेश्चन्स ह्या रिलेटेड येणार आहेत. तर अशा टाईपचं तुमचं परीक्षेचं स्वरूप असणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आणि एकूण गुण याचे असणार आहे ऐंशी, ऐंशी गुण, ऐंशी प्रश्न, सॉरी ऐंशी प्रश्न आणि शंभर गुण, शंभर गुणचा पेपर हा असणार आहे. ओके, आणि ह्या हा पेपर सॉल्व्ह करायला तुम्हाला दोन तासाचा वेळ मिळणार आहे. तुम्हाला एवढं क्लिअर झालं असेल मित्रांनो. आपण आता बघूया पुढे किमान किती मार्क्स लागतात पास होण्यासाठी, ज्याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवलाय त्याबद्दल आता बघणार आहोत. किमान तुम्हाला किती मार्क्स आणावे लागणार आहेत एक्झाम मध्ये पास आउट होण्यासाठी किंवा नवोदयमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी. तर ही परीक्षा मेरिट आधारित असते. सर्वात मोठा पॉइंट आहे, ही परीक्षा मेरिटवर आधारित असते. म्हणजेच एका ठराविक पासिंग मार्क्स नसतो, पण तरीही काही सरासरी विचार केला तर ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी किमान सत्तर ते पंच्याहत्तर गुण, म्हणजे जे ग्रामीण भागातले विद्यार्थी असतात त्यांना सत्तर ते पंच्याहत्तर गुण मिळवणे आवश्यक असते. शहरी भागातल्या विद्यार्थ्यांसाठी पंच्याहत्तर ते ऐंशी गुणा गुणावर स्पर्धा वाढते. म्हणजे ग्रामीण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी हे जास्त त्यांनी सोयीस्कर ठेवलेलं आहे, त्यांना जास्तीत जास्त हेल्प मिळावी ह्यासाठी. तर आपलं जे आहे O B C, S C, S T विद्यार्थ्यांसाठी थोडीशी सूट असते, पण तरी तयारी चांगली असली पाहिजे. ऑब्व्हियसली जर तुम्ही कुठली एक्झाम देताय तर त्या एक्झामसाठी तुम्हाला तयारी ही खूप छान करावीच लागणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला याच्यामध्ये मार्क्स नाही, मेरिट वरती ऍडमिशन्स होणार आहे हे लक्षात घ्या. तर मी तुम्हाला म्हटलं होतं माझ्याकडून मी तुम्हाला काहीतरी टिप्स देणार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला ह्या एक्झाम मधून पास आउट करायला थोडीफार हेल्प होईल. तर त्या टिप्स आहे, नियमित सराव करा. जे तुम्ही अभ्यास करता त्याचा नियमितपणे सराव करा. जसं की आठवडाभर जे अभ्यास केला असेल त्या आठवड्याच्या एंडिंगला तुम्ही त्याची रिव्हिजन घ्या, रिव्हिजन करा आणि ते पूर्णपणे क्लिअर राहण्याचा प्रयत्न करा. मागील वर्षांचे प्रश्नपत्रिका सोडवा. जसे मागील तीन चार वर्षाचे मित्रांनो, मागील तीन चार वर्षाचे प्रश्नपत्रिका सोडवलेत ना तुम्ही, तर ते खूप जास्त तुम्हाला फायदेकारक होणार आहे. कारण त्यातले जे प्रश्नांचा टाईप असतो, प्रश्न ज्या प्रकारचे विचारले जातात तशा प्रकारचेच प्रश्न एक्झाम मध्ये इथं पण विचारले जातील आणि शक्यता असते की सेम सुद्धा असू शकतात, पण जे बुद्धिमत्ता, गणित हे आहेत त्यात थोडेफार बदल असतात. पण जर तुम्हाला त्या टाईपचा क्वेश्चन येत असेल तर तुम्ही इझिली तो प्रश्न सॉल्व्ह करू शकतात. मॉक टेस्ट द्या. जे तुम्ही रिव्हिजन केलेलं आहे, जे तुम्ही सब्जेक्ट कव्हर केलेले आहेत त्यांच्या मॉक टेस्ट देण्याचा प्रयत्न करा आणि त्याचा वेळ ठरवा की आपल्याला दोन तासाच्या आत हे मॉक टेस्ट पूर्णपणे सॉल्व्ह करायची आहे. तसंच मराठी किंवा प्रादेशिक भाषेत समजून घ्या. उत्तरे जे पण उत्तर आहेत ते तुमच्या लँग्वेजमध्ये जे तुम्हाला इझी पडेल ना त्या लँग्वेजमध्ये तुम्हाला ते समजून घ्यायचं आहे. जसं की मराठी किंवा ज्या त्या प्रादेशिक भाषेमध्ये ते उत्तर समजून घेण्याचा प्रयत्न करा. असं केल्याने तुम्हाला ते उत्तर लक्षात राहायला खूप सोयीस्कर पडेल. आणि ह्याच काही टिप्स आहेत ज्या मला वाटतं पूर्ण चांगल्यापणे जर चांगल्या पद्धतीने जर तुम्ही याच्यावरती अभ्यास केला ह्याप्रमाणे तर तुम्हाला खूप हेल्प होणार आहे.
आणि मला असं वाटतं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्की हेल्प मिळाली असेल की कमीत कमी किती मार्क्स तुम्हाला सहावी मध्ये प्रवेश घ्यायला, नवोदयच्या विद्यालयामध्ये प्रवेश घ्यायला कमीत कमी किती मार्क्स पाहिजे हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्की कळलं असेल. आणि मित्रांनो, तुम्हाला अभ्यास करून आपल्याला असा विचार नाही करायचा आहे की ठीक आहे, किमान एवढेच मार्क आहे, तेवढे मार्क जरी आपल्याला आले तर ठीक आहे, तसं नाही. आपल्याला आपला आपली मेहनत घ्यायची आहे आणि यश आपल्याला तो नक्कीच मिळणार आहे. आपल्याला मेरिट वरती ऍडमिशन होणार आहे. म्हणून मार्क्सची विचार न करता अभ्यास खूप चांगल्या प्रकारे करा आणि खूप छान प्रकारे तयारीला लागा. व तसंच तुम्हाला जर नवोदयची बॅच जॉईन करायची असेल इयत्ता सहावी साठी, आपल्याकडे इयत्ता सहावी व नववी दोघांसाठी पण अकॅडमीमध्ये बॅच आहे. तुम्ही ही बॅच मध्ये ऍडमिशन घेऊ शकतात. आता त्या बॅच मध्ये ऑफर चालू आहे, फक्त पंचवीसशे रुपयामध्ये वर्षभर ती ऑफर तुम्हाला मिळणार आहे. तर याचा तुम्ही लाभ घ्या आणि काही अजून वाटल्यास तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉल करा आणि अधिक माहितीसाठी तुम्ही याच्यावरती कॉल करू शकतात. तर असा हा व्हिडिओ होता मित्रांनो. तुम्हाला लाईक तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल अशी आपली इच्छा आहे तर तुम्ही ते शेअर सुद्धा करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.